आई महालक्ष्मीचा उदो उदो. आज आपण डहाणू तालुक्यातील रानशेत या गावाजवळून आई महालक्ष्मी माता मंदिर गड या गडावरती जाणार आहोत. सो मंडळी, आज आपण पोहोचलेलो आहोत डहाणू तालुक्यातील आई महालक्ष्मी मातेच्या गडावरती जाणार आहोत. तुमची वहिनीस वगैरे आलेली आहे. आज आहे सात मे आणि आज मंगळवार आहे. आजच्या दिवशी आपण दहा वाजता निघतोय. हा जो रोड तुम्ही बघताय हा डहाणू चारोटी जाणारा हा रोड. डहाणूवरून डहाणूच्या रेल्वे स्टेशन पासून अवघ्या पंधरा ते वीस किलोमीटर अंतरावर असलेले असे हे श्री महालक्ष्मी माता मंदिर गड आणि या गडावर आपण जाणार आहोत. आणि तुम्ही चारोटीवरून आले तर दोन तीन किलोमीटरच्या अंतरावरती हे आई महालक्ष्मी माता गड आहे. तर चला मग आपण या गडाचा पूर्ण ट्रॅक करणार आहोत. त्या ठिकाणी सध्या महालक्ष्मी मातेची यात्रा सुरू आहे. तर वरती मंदिरात भाविक मोठ्या प्रमाणात येतानाही आपल्याला दिसून येतात. तर आपणही मातेचं दर्शन घेणार आहोत आणि या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हालाही मातेचं दर्शन घडवून देणार आहे. सो तुम्ही व्हिडिओ बघत राहा. आई महालक्ष्मीचा उदो उदो. आज आपण जय श्री महालक्ष्मी माता गड मंदिरावरती जाणार आहोत आणि थोडंसं उशिरा आपण निघालेले आहोत. दहा वाजलेले आहेत. आता या कडक उन्हात मातेच्या दर्शनाची आस घेऊन आपण गडावरती जाणार आहोत. तुमच्या वहिनीची खूप इच्छा होती की आपण मातेचं दर्शन घेण्यासाठी जाऊया जाऊया, पण तो दिवस उजडत नव्हता आणि आज तो दिवस उजडला आणि आम्ही जातोय. Let's go.
काय
चढाय का नाही? वहिनीसला सवय नाही ना जरा, तिला चढाय. महालक्ष्मी गडावर चढण्यासाठी आपल्याला पंचेचाळीस मिनिटं ते एक तास या गडावर चढण्यासाठी लागतो आणि चढण्यासाठी आपल्याला पायवाट दगड मातीची अशी लागते. त्याचबरोबर काही अंतरावर गेल्यानंतर पायऱ्या आपल्याला लागतात आणि पायऱ्या लागल्यानंतर आपण पायरीवरून हळूहळू महालक्ष्मी गडावर चढू शकतो. आई महालक्ष्मीच्या गडावरती जर तुम्ही कधी यायचं तुमचं ठरलं तर सकाळी या, कारण आता आम्ही जसं आलोय उन्हा उन्हात तर खूप थकवा येतो, घाम निघतो आणि या उन्हामुळे आपल्याला चढायला नाही वाटत. त्याच्यामुळे कधी तुम्ही आलेत तर मग सकाळी या, म्हणजे सकाळी को कोवळ्या उन्हात तुम्ही हा गड पाऊण तासात एक तासात चढू शकता.
सो आपण आता गडाच्या पायथ्यापाशी पोचलोय. आपल्याला जवळजवळ तीन गेट लागलेत. आता इथून आपल्याला पायऱ्या आहेत. आपण जिथून चढलो तिथून मार्ग आहे, त्याला दगड मातीचा असा तो रस्ता आहे, त्या रस्त्याला आपण आलोय. आणि आता इथून आपल्याला पायऱ्या लागतात. सो चला मग आईच्या दर्शनासाठी निघूया. जय माता दी. हिम्मत करून घरून तर निघालोय, पण वहिनी आता थकली. आता अर्ध्या रस्त्यात पण नाही पोचली तोपर्यंत ती थकून गेली. तिला सांगत होतो सकाळी जाऊ, तर काय सकाळी लवकर तयारी केली नाही आणि आता थकून गेली. पण जिद्द आहे, हिंमत आहे, हळूहळू का होईना आपण मातेचे दर्शन घेणारच आहोत आणि तुम्हालाही मातेचे दर्शन व्हिडिओच्या माध्यमातून घडवून देणार आहोत. आणि तुम्ही या मातेच्या गडावरती जेव्हा याल तुम्हाला ठिकठिकाणी असे छोटे मोठे स्टॉल, निंबू पाणी असेल, रस असेल, वेगवेगळ्या खाण्याच्या वस्तू, पदार्थ तुम्हाला या गडावरती चढताना छोटे मोठे आपल्याच भागातील बाया असतील, पुरुष असतील या स्टॉलमध्ये असतात, तर त्यांच्याकडून निंबू पाणी असेल, पाण्याची बॉटल असेल घ्या आणि पाणी प्या, आराम करा आणि हळूहळू चढा. आता आम्ही पण निघतोय हळूहळू, कारण दुपार झाली, बारा वाजले तर मग चढायला परत त्रास होईल. सो चला निघूया. वहिनीची हालत खराब झाली <laughs> चढून थकून. आता अजून तर आपल्याला खूप सारा गड चढायचा आहे. आता पूर्ण चढण आहे, म्हणजे पायऱ्या एकदम सरळ आहे, त्याच्यामुळे थकवाही येतोय आणि ऊन आहे, त्याच्यामुळे थोडासा त्रास तर होणारच. हळूहळू आपण चढूया आणि मातेचे दर्शन घेऊया. दरवर्षी आई महालक्ष्मी मातेच्या गडावरती मोठ्या प्रमाणात भाविक आईचे दर्शन घेण्यासाठी येताना आपल्याला दिसून येतात. असं सांगतात की जो कोणी भक्त आईच्या दरबारामध्ये येऊन आईचे दर्शन घेतल्यानंतर भक्ताची जी मनोकामना असते ती आईच्या दरबारात मांडल्यानंतर तिची ती मनोकामना पूर्ण होऊन जाते. या सा यामुळेच मोठ्या प्रमाणात भक्तगण आईच्या गडावरती आईचे दर्शन घेण्यासाठी या महालक्ष्मी माता मंदिर गडावर येताना आपल्याला दिसून येतात.
मध्ये बाटलीत आहे ना माझ्या बॅगेत,
संपला संपला.
बिसलरीमध्ये आहे ना, याच्यात आहे ना, बॅगेत आहे ना.
होतून आलाय बारकाच.
पाहिजे. हा,
आग
खोल ना, दे दे बॅग दे.
पाणी पाहिजे.
पाणी पाहिजे त्यांना.
हा.
ए, एकदम का टाकीचा असे ते दे ना.
त्यांना खूप तहान लागलेली आहे, आपण त्यांना पाणी देऊया.
दे पाणी दे.
आलेली भाविक दगड मारतात म्हणून ती त्रास देतात. आता बघा आम्ही पाणी देतो त्यांना प्रेमाने, प्रेमाने पितात.
पितात दे ते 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 त्याला त्यांना बारकी
बाप्पा काय
बापरे, काय काय लागला.
फोटो काढले आठ नका लावू. पाणी दिलं नाही आठ लावून आठ लावून दे.
हो गेला सारा.
पाणी दिलं तर शांत झालं.
बस.
दिलं तर घे ग.
पे पे पे.
घे घे.
पाणी प्यायला काय
तो तिथं पण आहे.
आपण लोकांना पाहिजे त्यांना चालेल काय?
तेच तर.
तेच तर
एवढ्या गरमीचा तर काय करतील आपल्याला तर.
त्यांना कोण पाणी पाजवणार?
आपलं ना आपू आपू त्यांना देईन तो पितीन ना.
बस.
हा, आता त्यांना खाना तर भेटेल जंगलात, पण पाणी कुठून भेटेल?
काय ते पाटली पाहिजे तर
बस एवढाच आहे आमच्याकडं.
खपला.
दे
तो अजून दुसरा बारका आला याला दे.
दे तू अशी माती.
पण नाही ना, संपला
खपला. अह.
संपला आमच्याकडे पाणी. ही एवढी माकडं आम्हाला रस्त्यात भेटली, खूप तहानलेली आहे. त्यांना आमच्याकडे दोन बोटल पाणी होतं ते पूर्ण दिलं. आलेली भाविक जर प्रेमाने त्यांना पाणी देतील तर ते बघत असाल तर मी प्रेमाने पितात, पण जर त्यांना दगड मारली तर तेही आपल्यावर हल्ला करतात. आता अशा उन्हामध्ये त्यांना कुठून पाणी भेटेल? खाना समजा या जंगलातून कुठून तरी ते खात असतील, पण पाणी नाही मिळत आणि पाण्यासाठी किती तडफडत आहेत माकडं.
काय तर दिलंच पाहिजे हे माणसं आम्ही आहे देणारालाच देते ना आपल्याला. आधी तीन बाटली नेले आता निघून. मला पहिलं माहित होतं तर देतील आणखी नाही गे रे घे.
या ठिकाणी आपल्याला ताई भेटलेली आहे. आपण कधीही आल्यानंतर ताईशी भेट करतो. आपण आपल्या गावातील ताई या ठिकाणी आणलेली आणि या ठिकाणी ताईचं एक छोटंसं दुकान आहे. तर कधीही आल्यानंतर ताईच्या इथला आपण रस असेल, निंबू पाणी असेल, पाणी पिल्यानंतर थोडासा रेस्ट करतो. यावेळीही वहिनीस खूप थकलेली होती म्हणून तिला इथे घेऊन आलाय. आता आम्ही ताईने आम्हाला दिलेलं आहे निंबू पाणी, पितो, थोडासा आराम करतो आणि मग परत पुढे. आता जवळच राहिलं, इथे तुम्हाला दिसत असेल गड. तर आता थोडासा पंधरा वीस मिनिटात आपण पोचणार मंदिराकडे आणि मग मातेचं दर्शन घेणार आणि तुम्हालाही मातेचं दर्शन घडवून देणार. सो आपण आईच्या गडाच्या जवळ आलोय. आता वहिनीसने थोडासा निंबू पाणी पिलाय म्हणून तिला एनर्जी आली आणि आता पटापट ती गडाकडे निघालेली आहे. सो असं हे अद्भुत असं दृश्य आई महालक्ष्मी माता गडाचं. हा थोड्याच वेळात दहा वीस मिनिटात आम्ही पोहोचू मातेच्या मंदिरापाशी आणि दर्शन घेऊया आणि तुम्हाला हे दर्शन घडवून देऊया. आणि हा सर्व परिसर गडावरून आपल्याला मनमोहक अशी ही दरी आणि हे निसर्ग आपल्याला या आई महालक्ष्मीच्या गडावरून बघायला भेटतोय. वीस रुपये वीसचं चार येताना आम्ही खान हेरून एक खाया द्याल तरी मग बेस लागेल काय घेईन. <laughs> हा उंदीचा ब्लॉग मध्ये तुम्ही बघितलं असेल की शिंदे सर ज्या वेळेस होते त्यावेळेस आपण गेल्या वर्षी यात्रेच्या वेळेस या आई महालक्ष्मी मातेच्या गडावरती एकदम जो झेंडा दिसतोय त्या टोकापर्यंत आपण चढलेलो होतो आणि प्रत्यक्ष गडावरचा अनुभव, चढण्याचा अनुभव, ड्रोन शॉट वगैरे असेल तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. पण इथे या टोकापर्यंत पोहोचणं आणि गडाचं दर्शन घेणं म्हणजे खाऊ गोष्ट नाही. तर यावरचा ट्रॅक केलेला तो व्लॉग बघितला नसेल तर बघून घ्या. तुम्ही बघू शकता गेल्या वर्षी आम्ही आई महालक्ष्मी माता गडावरती केलेला असा हा ट्रॅक, मात्र तुम्ही हा ट्रॅक करण्याचा प्रयत्न करू नका. अथक प्रयत्नानंतर आपण कसे बसे का होईना मातेच्या मंदिराच्या जवळ पोचलोय आणि मान मातेच्या मंदिरापाशी आल्यानंतर तुम्हाला पूर्ण थोड्याशा शंभर दोनशे मीटरपर्यंत पूर्ण असे छोट्या छोट्या ज्या माळी किंवा जे ज्या वस्तू मातेच्या दोरा असेल, गळ्यातील असेल किंवा तुम्हाला ओटी भरण्यासाठी ओटीचं सामान तुम्हाला या छोट्या छोट्या दुकानामध्ये भेटेल. सो या तुम्ही आता दोन चार दिवस यात्रा आहे, यात्रेच्या निमित्ताने येऊ शकता, फिरू शकता. आणि असं तर वर्षभर यात्रा चालूच असते, पण यात्रेच्या निमित्ताने तुम्ही येऊ शकता. आज काय जास्त गर्दी नाही आणि गर्दी नाही म्हणूनच आपण आलोय, कारण निवांत आपल्याला दर्शन घेता यावं म्हणून. बघत असाल तर हा जेव्हा आपण येतो तेव्हा हा पूर्ण परिसर भरलेला असतो भाविकाने, पण आज थोडीशी गर्दी कमी आहे. सो आता जवळजवळ अर्धा तास आपल्याला थांबावं लागेल. बारा वाजता साडे बारापर्यंत मंदिर खोलतील, तोपर्यंत आपण थोडासा रेस्ट करूया, आराम करूया, आपल्या मित्र भावांना भेटूया आणि थोडासा आजूबाजूचा परिसर बघूया.
मंदिरात गर्दी तर खूप होती, थोडासा आपण आराम केला आणि मंदिराची साफसफाई वगैरे झालेली होती, त्याच्यामुळे थोडंसं थांबावं लागलं. थांबलोत आणि थोडीशी गर्दी झाल्यानंतर निवांत एकदम चांगल्या पद्धतीने आपल्या मातेचं दर्शन घेतलेलं आहे. आणि या ठिकाणी आपले सर्व भाऊ मित्र आहेत, त्याच्यामुळे या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला आशीर्वाद घेण्यासाठी मातेचं जास्त काय त्रास होत नाही किंवा आल्यानंतर तुम्ही व्यवस्थित थांबले तर चांगलंसं मातेचं दर्शन घेऊ शकता. आता थोडंसं आपण प्रसाद वगैरे घेऊया आणि आपल्या दादाचंच इथे दुकान आहे मंदिराच्या जस्ट गेट जवळ, तर तुम्ही आला तर दादाकडून ओटी वगैरे घ्या. आई वगैरे असतात या ठिकाणी कमळाची फूल वगैरे विकण्यासाठी, तर या घ्या. आणि अजूनही तुम्ही आईच्या गडावरती दर्शन घेण्यासाठी आले नसाल तर आईच्या गडावरती या आणि मातेचं दर्शन घ्या. आजूबाजूला दिसणारे पूर्ण दुकान आपल्याच भावाचे, बाबांचे, ताईंचे आहेत. या तुम्ही, तुम्हाला लांबून ओटी घेऊन येण्यापेक्षा तुम्ही इथे आल्यानंतर घ्या त्यांच्याकडून ओटी, जे जे वस्तू लागेल ते घ्या. म्हणजे एक रोजगार या भागातील नागरिकांचा हाच असतो, त्याच्यामुळे आलेल्या प्रत्येकाने जर ह्या सर्व वस्तू घेतल्या तर त्यांच्याही त्यांचाही रोजगार सुटून जातो. चला मग आता आपण आपला व्लॉग इथेच संपूया, भेटूया परत एखाद्या दिवशी, परत येऊया आणि सर्वांना भेटूया, मातेचंही दर्शन घेऊया. चला.
चला मग मित्रांनो, आता आपण उतरूया. आपण अर्धा गड उतरलोय. अशा प्रकारे तुम्हाला आई महालक्ष्मी माता मंदिर गड या व्हिडिओमध्ये दाखवलं. थोडक्यात तुम्हाला मातेचंही दर्शन करून दिलेलं आहे. आणि हा एकंदरीत पूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तेही कमेंट्स करून सांगा, कारण आम्ही दुपारी खूप उन्हा उन्हात आलोय, त्याच्यामुळे तुम्हाला थोडंसं जे असेल ते दाखवण्याचा प्रयत्न केला, बाकी नाही दाखवू शकलो. पण नेक्स्ट टाइम पुन्हा कधीतरी आपण मातेच्या दर्शनासाठी गडावरती येऊया आणि मग तुम्हाला पुढेही व्हिडिओ बघायला भेटतील.